नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खानदेशी जेवणामध्ये सकाळच्या वेळेला तयार केली जाणारी मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत हिरवीगार डाळ कांद्याची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही भाजी पोळीसोबत भाकरीसोबत चुरून अप्रतिम लागते. तर डाळ कांद्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी 2 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे. असे पोहे खाण्याचे चमचे भरून मी इथे 2 चमचे एवढी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा आहे तो असा उभा चिरून घ्यायचा आहे. आपण जसा बिर्याणीसाठी कांदा चिरून घेतो तसाच उभा कांदा चिरून घ्यायचा आहे. आता आपल्याला डाळ आणि कांदा शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे कुकरचा डबा मी घेतलेला आहे. त्यानंतर आता ही डाळ आहे ही काढून घेतली आणि 1-2 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही भाजी मी 4 लोकांसाठी बनवते आहे, त्यासाठी मी इथे 2 चमचे तुरीची डाळ आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार किती लोकांसाठी भाजी बनवताय त्यानुसार डाळ कांदा इथे वाढवू शकता. आता यामध्ये पाणी घातलं आणि हा डाळ आणि कांदा एकत्रच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता कुकर ठेवलेला आहे गॅसवर. कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे, एक स्टँड ठेवली, यावर आता हा कुकरचा डबा ठेवायचा आहे आणि झाकण बंद करायचं आहे. 2-3 शिट्या घेऊन आपल्याला छान डाळ कांदा शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त शिट्या घेतल्या तर कांदा अगदीच मऊ होईल. कुकर दुसऱ्या बर्नरवर शिफ्ट करून घेतलेला आहे आणि कुकरच्या शिट्या होत आहे तोपर्यंत आपल्याला भाजीसाठी इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. अर्धी वाटी एवढे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे अगदी मंद आचेवर छान खरपूस खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे जर कच्चे राहिले तर भाजीला हवी तशी टेस्ट येत नाही, रंगही छान येत नाही. शेंगदाणे कच्चे राहिल्यामुळे भाजीला असा भुरकट पांढरट रंग येतो. आता तुम्ही पाहू शकता इथे शेंगदाणे मस्त असे भाजून झालेले आहे. मी काढून घेतले शेंगदाणे आणि आता आपल्याला मिरचीसुद्धा इथे भाजून घ्यायची आहे. तर मिरच्या तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. इथे मी 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या थोड्या कमी तिखट आहे त्यासाठी मिरची थोडी जास्त घेतलेली आहे. मिरची व्यवस्थित दोघं बाजूनी छान भाजून घ्यायची. त्यानंतर यावर थोडंसं तेल घालायचं आणि तेलावर ही मिरची अजून थोडीशी शेकून घ्यायची आहे. मिरची आणि शेंगदाणे मस्त भाजून घ्यायचे, त्यामुळे भाजीला रंग छान येतो आणि चवसुद्धा छान येते. आता मिरचीसुद्धा इथे भाजून झालेली आहे. शेंगदाण्यांमध्येच ही मिरची मी काढून घेते आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेल्या मिरच्या आणि शेंगदाणे मी काढून घेतले. त्यानंतर यामध्ये आलं घालायचं आहे. तर अर्धा इंच साधारण आल्याचा तुकडा आहे, त्याची वरची साल काढून घेतली आणि आल्याचे तुकडे करून घातले. त्यानंतर लसूण घातलेला आहे आणि भरपूर कोथिंबीर घातली. थोडं थोडं पाणी घालून याची चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. चटणी किंवा हे असं वाटण तयार झालेलं आहे. खूप जास्त बारीक अशी चटणी तयार करायची नाही, थोडीशी चरमरी ठेवायची.
आता इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. कुकरमधलं जी वाफ आहे ती निघालेली आहे आणि डाळ कांदा कसा शिजला ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, अगदी परफेक्ट डाळ कांदा शिजून तयार आहे. आता भाजीला फोडणी घालायची आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालं, यामध्ये सर्वात आधी मोहरी घातली, त्यानंतर जिरं घातलेलं आहे आणि आता यामध्ये आपण जी चटणी तयार करून घेतलेली आहे ती घालायची आहे. भरपूर कोथिंबीर घातल्यामुळे मस्त अशी हिरवीगार अशी ही चटणी किंवा हे वाटण तयार होतं आणि भाजीला सुद्धा मस्त असा हिरवागार रंग येतो, शिवाय चवसुद्धा खूप छान येते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी चटणी लागलेली होती म्हणून थोडं पाणी घातलं आणि ते पाणी फिरवून मी इथे या चटणीमध्ये ते पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता मसाले घालायचे आहे. तर अर्धा चमचा मी इथे हळद घातली, अर्धा चमचा धणे पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मसाला घालते आहे. मसाला कुठलाही जो तुमच्याकडे साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडा वेळ साधारण 1-2 मिनटं ही चटणी आपल्याला अशी मस्त तेलावर शिजवून घ्यायची आहे. आता तुम्ही ते पाहू शकता चटणीला तेल छान सुटलेलं आहे, रंगसुद्धा खूप मस्त आलेला आहे आणि या स्टेजला यामध्ये आपण शिजवून घेतलेला डाळ कांदा इथे घातलेला आहे. चटणी साधारण 1-2 मिनटं अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये हात चालवत राहायचा, त्यावर चमचा फिरवत राहायचा, नाहीतर शेंगदाण्याची चटणी भांड्याला तळाशी लवकर लागते आणि भाजीची चव खराब होते, जडकी लागते किंवा करपट लागते. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी मला कमी वाटतंय म्हणून मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही ते पाणी तुमच्या सोयीनुसार कमी अधिक करू शकता. भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार. भाजी खूप जास्त पातळ करायची नाही किंवा खूप जास्त घट्टही करायची नाही, मीडियम ठेवायची. आणि भाजीमध्ये आता सर्व साहित्य घालून झालेलं आहे. मस्त 2 ते 3 मिनटं भाजीला मस्त उकळी येऊ द्यायची मंद आचेवर. तुम्ही ते पाहू शकता भाजीवर तेलाची तरी खूप सुंदर आलेली आहे, रंग मस्त आलेला आहे आणि खूप छान असा घमघमाट पूर्ण घरभर पसरलेला आहे. तरी ही छान डाळ कांद्याची अगदी साध्या सोप्या पद्धतीने खानदेशी पद्धतीने ही भाजी इथे तयार झालेली आहे. उकडी आली, गॅस मी इथे बंद केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे पुन्हा बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालू शकता. आणि आता ही प्लेट मस्त अशी सर्व करायची आहे. तर इथे अशी एखाद्या प्लेटमध्ये भाजी घ्यायची किंवा मस्त अशी चुरूनसुद्धा ही भाजी खायला तुम्ही घेऊ शकता. पोळी छान चुरून घ्यायची आणि त्यावर ही भाजी घ्यायची. तर डाळ कांदा, त्यासोबत खानदेशी पापड बिगडं आणि भाजीवर घ्यायला मस्त असं लिंबू, तोंडी लावायला टोमॅटो. भाजी कांद्याचीच आहे त्यामुळे कांदा मी इथे वाढलेला नाही. मस्त असं आंबट गोड तिखट खानदेशी पद्धतीने बनवलेलं हे कैरीचं लोणचं. कैरीच्या लोणच्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत याआधी शेअर केलेली आहे. आणि अशा पद्धतीने ही खानदेशी एक थाळी किंवा हा खानदेशी सकाळचा मेनू इथे बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.